या विधानसभेच्या पटलावर मी रेकॉर्डवर सांगतोय, मुंबई शहरामध्ये हिंदू सोडा, बाकीचे मुस्लिम सोडा, बाकीचे सोडा, तिसरा चौथा मजला ज्या ज्या झोपडपट्टीमध्ये आहे, आपण केवळ चौकशी केली जाईल हे आश्वासन सदुसष्ट हजारच्या वर आश्वासन या सभागृहात आहे. आपण आज स्पेसिफिक सांगायला पाहिजे, मुंबई महापालिकेमध्ये सहा सहा I S officer आहेत, सहा I S officer एका राज्यामध्ये, छोट्या राज्यामध्ये असतात तेवढे. आपण एखादा I S ऑफिसरला, जो सिटिंग I S officer आहे, त्याला जबाबदार धरून, त्याला टर्म्स ऑफ रेफरन्स सांगून ज्या ज्या झोपडपट्टीमध्ये तिसरे चौथे माळे बांधले गेले, ग्राउंड प्लस वन सोडून जे वर जेवढे माळे बांधले गेले त्या संदर्भाची सखोल चौकशी तिसरा आणि चौथा माळ्याची तर स्पेसिफिक केली पाहिजे. त्याला कुठलाही सेफ्टी लॉ लागू झालेला नाहीये. मंत्री महोदय, कधीतरी अशी भयंकर परिस्थिती निर्माण होईल की आपण या सभागृहामध्ये उत्तर देत देऊ शकणार नाही. म्हणून एक प्रशासनिक अधिकारी, महानगरपालिकेचा प्रशासनिक अधिकारी, त्याला आपण कॅप्टन करून त्याची टीम तयार करून आपण अशी चौकशी करून पुढच्या अधिवेशनात किंवा पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर आपण असा अहवाल तयार करून घेणार का?
सन्मान्य सदस्य योगेश सागर साहेबांनी अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी केलेली आहे आणि मला असं वाटतं की तिसरा माळा असेल, चौथा माळा असेल, हा एखाद्या स्पेसिफिक जाती धर्मावर बोलण्यापेक्षा एक I S officer महानगरपालिकेचा याच्यासाठी नेमला जाईल आणि सविस्तर अहवाल पुढच्या अधिवेशनामध्ये ठेवला जाईल.
मंत्री.